वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. जर तुमचे कौटुंबिक वाद सुरू आहेत आणि कौटुंबिक वाद सुरू असताना त्या संदर्भामध्ये तुम्ही तुमच्या भरणपोषणासाठी, तुमच्या मेंटेनन्ससाठी जर तुम्ही CrPCच्या 125 अंतर्गत कोर्टामध्ये दावा केलेला आहे, म्हणजे तुम्हाला जो खर्च आणि तुमच्या लेकरासाठी जो खर्च असेल त्या संदर्भामध्ये तुम्हाला खर्च मागण्याचा, तुमच्या नवऱ्याकडे तुम्हाला खर्च मागण्याचा अधिकार ह्या कलमानुसार तुम्हाला मिळतो. जर तुम्ही CrPCच्या 125 अंतर्गत तुमच्या आणि तुमच्या लेकरासाठी खर्च मागताय, मेंटेनन्स मागताय, CrPCच्या 125 अंतर्गत तुम्हाला तो मागण्याचा अधिकार आहे. आणि त्यानुसार कोर्टामध्ये जर तुम्ही कुठेही काम करत नसाल, म्हणजे तुम्हाला उपजीविकेचं साधन नसेल, तुमच्याकडे तुम्हाला आणि तुमच्या मुलांसाठी त्याच्या भरणपोषणासाठी तुम्हाला पैशाची आवश्यकता असेल, ह्या सगळ्या गोष्टी तपासल्यानंतर माननीय न्यायालयाच्या नुसार तुम्हाला ऑर्डर होऊ शकते आणि तुम्हाला एक रक्कम, निश्चित रक्कम ही माननीय न्यायालयाच्या ऑर्डरनुसार तुमच्या नवऱ्याकडून तुम्हाला आणि तुमच्या लेकरासाठी भरणपोषणासाठी मिळू शकते. आणि ती रक्कम देणं, ती रक्कम कोर्टाच्या माध्यमातून तुमच्याकडे जमा करणं ते तुमच्या नवऱ्याचं किंवा त्या बालकाच्या वडिलांचं किंवा त्या जी फिर्यादी असेल, जी अर्ज करणारी व्यक्ती असेल, तिच्या नवऱ्याचं ते कर्तव्य आहे. आणि ती कोर्टाची ऑर्डर, जी पण काही रक्कम भरण्याची ऑर्डर असेल, ती ऑर्डर पूर्ण करणे हे त्या नवऱ्याचं कर्तव्य आहे. त्याला ते करायलाच पाहिजे. आणि जर त्याने तसं केलं नाही तर त्याच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. म्हणजे ती जर रक्कम वसुलीची जी काही कारवाई असेल ती माननीय कोर्टाच्या माध्यमातून, कोर्टाच्या आणखीन पुढच्या काय प्रोसिडिंग केल्यानंतर वसुलीचे कारवाईसुद्धा संबंधित व्यक्तीवर होऊ शकते. परंतु ह्याच्यामध्ये एक गोष्ट विशेष करून मला नमूद करायची आहे. जर अशा प्रकारचा मेंटेनन्स मागण्याचा अधिकार त्या स्त्रीला असला तरीसुद्धा जर ती काहीही न सांगता घरातून घर सोडून गेली असेल किंवा तिचे प्रेमसंबंध असतील बाहेर आणि त्या संदर्भातले पुरावे जर तिच्या नवऱ्याने सन्माननीय कोर्टासमोर हाजीर केले, प्रस्तुत केले आणि सन्माननीय कोर्टाला खात्री झाली की त्या महिलेचे जर बाहेर कुठे अनैतिक संबंध असतील तर मात्र अशा प्रकारची मेंटेनन्स ऑर्डर तुम्हाला होऊ शकत नाही. तुम्हाला ती मेंटेनन्स ऑर्डर तुमच्या बाजूने होऊ शकत नाही.
जर तुम्ही कमवते असणार, म्हणजे तुम्ही स्वतः स्वतःच्या पायावर उभे असणार आणि तुम्ही चांगलीच रक्कम कमवत असणार, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे तुमच्या भरणपोषणासाठी तुम्ही मागणी करू शकत नाही. आता सध्याच एक खूप मोठा निर्णय सुप्रीम कोर्ट, माननीय सुप्रीम कोर्टने दिलेला आहे की ती जी याचिकाकर्ता महिला होती ती आपल्या नवऱ्याकडे तब्बल म्हणजे BMW गाडी वगैरे आणि कोट्यावधीची अमाऊंट, कोट्यावधीची रक्कम ही भरण पोषण्यासाठी मागत होती. तर सन्माननीय आपले सर्वोच्च न्यायालयांचे न्यायाधीश माननीय गवई साहेब यांनी त्या महिलेला चांगल्या प्रकारे खडसावून अशा प्रकारची मागणी, आणि ती महिला स्वतः म्हणजे शिक्षित असून उच्चस्थ पदावर होती आणि अशा महिलेने अशा प्रकारची मागणी करणं हे समोरची जी पार्टी आहे, समोरची जो तिचा नवरा आहे त्याच्यावर एक प्रकारचा कुठेतरी अन्यायच होतोय की काय अशा प्रकारची एक परिस्थिती निर्माण झाल्यामुळे आणि योग्य तो न्याय झाल्यामुळे सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाकडून अशा प्रकारची मागणी ही त्या याचिकाकर्त्याची, ती जी महिला होती तिची खारिज करण्यात आली आणि तिला स्वतःच्या पायावर ती उभी आहे, भरमसाठ ती स्वतः पैसा कमवते, तरी फक्त एक त्रास देण्याच्या उद्देशाने जर अशा प्रकारची मागणी केली जात असेल तर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अशा प्रकारच्या मागण्या फेटाळलेल्या आहेत. तर महिलांना मला सांगण्याचा एकच उद्देश आहे की खरोखर जर तुम्हाला गरज असेल, खरोखर तुम्ही भरणपोषणासाठी असमर्थ आहात, तुमच्याकडे कुठलाच पर्याय नाही आहे, तुमच्याकडे लेकरं आहेत, तर मात्र तुम्ही नक्कीच तुमचा जो अधिकार आहे CrPCच्या 125 अंतर्गत तुम्ही तुमच्या भरणपोषणाची मागणी करू शकता, तर तुम्ही तशी मागणी करावी. परंतु जर तुम्ही स्वतः सक्षम आहात आणि तुम्ही सक्षम असूनसुद्धा फक्त समोरच्या पार्टीला एक त्रास देण्याच्या हेतूने तुम्ही जर अशा प्रकारच्या म्हणजे अशा प्रकारच्या काही गोष्टी तुम्ही करत असाल तर त्या करू नका. आणि जर तुमचे विवाहबाह्य संबंध असतील, तुम्ही स्वतः घर सोडून गेलेला असाल किंवा तुम्ही दोघं सेपरेशनमध्ये आहात, म्हणजे वादी आणि प्रतिवादी, आणि तुमच्याकडे भरपूर पैसा किंवा तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे, तरीसुद्धा तुम्ही जर फक्त त्रास देण्याच्या हेतूने समोरच्या व्यक्तीला जर अशा प्रकारची आर्थिक तुम्ही त्यांना त्रास देत असणार आहे, मागणी करत असणार आहे, तर ती मागणी तुमची माननीय न्यायालयामध्ये दग धरू शकत नाही आणि तुम्हाला त्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने कुठल्याही गोष्टी करू नये याची दक्षता घ्यावी, याची नोंद घ्यावी. ह्या व्हिडिओच्या पाठीमागे हाच एक उद्देश आहे. तुम्हाला जर चॅनलवर आवडले असतील व्हिडिओज तर तुम्ही नक्कीच चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या सूचनांचं नक्कीच स्वागत केले जाईल. तुम्हाला जर काही सूचना असतील तर नक्कीच कॉमेंटमध्ये सांगाव्यात आणि चॅनलवर असंच प्रेम आणि विश्वास कायम राहू द्यात. धन्यवाद. जय भारत.